शिवाजी महाराजांचा वाऱ्यामध्ये एक पुतळा तिथं पडला त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील जे कोणी दोषी असतील त्यांच्या चौकश्या केल्या जातील आता पेपरला बातम्या येत आहेत हे केलं ते त्यांनी केलं ते त्यांनी केलं ते त्यांनी केलं ते कुणी केलं काय केलं त्याच्या सगळ्या तपास लागल्या पाहिजे त्याच्या संदर्भामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय मी ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो की युग छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे आणि त्या दैवताचा पुतळा त्या पद्धतीनं असा वर्षाच्या आत त्या पद्धतीनं ते नादुरुस्त होणं किंवा पडणं हे सगळ्यांना धक्का देणारी बाब आहे यामध्ये जे कोणी दोषी असेल ते कुणी असू द्यात वरिष्ठ अधिकारी असू द्यात खालची असू द्या कॉन्ट्रॅक्टर असू द्या तो कॉन्ट्रॅक्टरला तर काळ्या यादीमध्ये टाकला पाहिजे